देवघरात साफसफाई करताना एका 75 वर्षीय आजोबा स्टूलवरून खाली पडले. त्यावेळी त्यांच्या पायाच्या तळव्यात काहीतरी घुसल्यानं जखम झाली. ती जखम भरल्यानंतरही 4 महिने झाल्यावर पाय दुखणं आणि सुजणं सुरू राहिल्यानं डॉक्टरांनी MRI केल्यावरती जे काही दिसलं ते पाहून डॉक्टर देखील आश्चर्यचकित झाले. काय आहे संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर डॉक्टरांनी MRI केल्यावर तळव्यात लोखंडी पट्टीसारखं काहीतरी असल्याचं समोर आलं. मंगळवारी ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया केल्यावर आजोबांच्या पायाच्या तळव्यातून लोखंडाची पट्टी नव्हे तर चक्क विठ्ठलाची मूर्ती बाहेर काढली. ती मूर्ती जवळपास 3.5 सेंटीमीटर इतकी असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मुलुंड पश्चिम इथं राहणारे 75 वर्षीय आजोबा हे 4 महिन्यांपूर्वी घरातील देवघराची साफसफाई करत होते. साफसफाई करताना वस्तू इकडे तिकडे पसरल्या होत्या. याच दरम्यान अचानक ते स्टुलावरून खाली पडले. त्यावेळी त्यांच्या पायाच्या तळव्यात काहीतरी घुसल्यानं त्यांच्या पायाला जखम झाली. ती जखम पूर्णपणे बरी झाल्यानंतर देखील पाय दुखत होता. तसंच पायातून पाणी येत असल्यानं त्यांनी ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली. दुखणं आणि सुजणं नेमकं काय भानगड आहे हे पाहण्यासाठी डॉक्टरांनी त्यांच्या पायाचा पहिला MRI काढला. त्यावेळी तो नॉर्मल आला होता, पण पुन्हा दुसऱ्यांदा MRI काढल्यानंतर काहीतरी असल्याचं त्यामध्ये स्पष्ट झालं. म्हणून ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली orthopaedic surgeon doctor Vilas Salve यांनी त्यांच्या टीमने त्या 75 वर्षीय आजोबांवर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी शस्त्रक्रिया करण्यात आली. जवळपास अर्धा तास ती शस्त्रक्रिया चालली. या यशस्वी शस्त्रक्रियेत आजोबांच्या पायाच्या तळपायातून ती वस्तू बाहेर काढल्यावर ती लोखंडाची पट्टी नसून विठ्ठलाची मूर्ती असल्याचं स्पष्ट झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे.
हे आपल्याकडे 75 वर्षाचे आजोबा 3 दिवसापूर्वी आपल्याकडे ॲडमिट झाले. जेव्हा आम्ही हिस्ट्री विचारली, त्यांना पायाचा त्रास होता, चालण्यासाठी त्रास होत होता. तर हिस्ट्री विचारली, त्यांनी सांगितलं की चालताना त्रास होतो, परंतु काही इव्हिडन्सच नव्हते. तर आम्ही त्याचं MRI केला, तर MRIमध्ये काहीतरी फॉरेन बॉडी काहीतरी मध्ये आहे असं दिसलं होतं. तर एक्झॅक्टली काय आहे ते कळत नव्हतं. आणि त्यांनी प्रायव्हेटमध्ये दाखवलं तर प्रायव्हेटमध्ये बराच खर्च येईल ह्या गोष्टी त्यांना माहीत होतं. कारण त्यांना कोणाच्या सिव्हिलबद्दल सांगितलं होतं की बाबा सिव्हिलला जा, सिव्हिलला चांगली ट्रीटमेंट होईल. तिकडे आले, अप्रोच झाले आणि आम्ही बघितलं तर विषय जर थोडा कॉम्प्लिकेटेड वाटत होता, कारण हा बोनमध्ये आहे का किंवा पायाला दुसरं काही आहे का याचा. तर ते केल्यानंतर आणि बाहेरनं जखम वगैरे काही नव्हती.
तर जेव्हा हे ऑपरेशन केलं तर खरोखर जे सर्जन आहेत, डॉक्टर विलास साळवेने ऑपरेट केलं, ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ते एकदम मांसामध्ये आणि ते फॅटमध्ये सगळी पॅक झालेली विठ्ठलाची जवळपास 4 सेंटीमीटरची मूर्ती होती पायामध्ये आणि ती काढण्यात आम्ही सक्सेसफुली ती बाहेर काढली. पण ते शॉक होतं. नंतर हिस्ट्री विचारून त्यांनी सांगितलं की एक 4 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. मला वाटतं की या एकंदरीत आता जर बघितलं तर 4 महिने नाही, याच्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. ते कुठनं तरी काम करत असताना एक स्टूलवरनं खाली पडले होते. त्यावेळेस ही मूर्ती त्यांच्या पायात गेली असावी आणि ती जखम तिथे झाली होती. ती जखम अँटीबायोटिक घेतल्यानंतर किंवा ते ट्रीटमेंट केल्यानंतर जखम भरली गेली, परंतु मूर्ती पायातच राहिली. ही त्यांच्या लक्षातही नाही आलं ना डॉक्टर ज्यांनी ट्रीटमेंट केली त्यांच्या लक्षात ना आजोबांच्या लक्षात आलं. आणि तसे ते हे जखम बरी झाल्यामुळे ते निद्रा झाले होते, परंतु चालताना त्रास होतच होता त्यांना. म्हणून त्यांनी मग बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं. एक्झॅक्ट कॉज कळत नव्हतं की काय आहे, कारण तेव्हा त्यांना वाटलं तर फक्त चामडी फाटली गेली ते पडल्यानंतर, परंतु ती पडल्यानंतर ती मूर्तीमध्ये गेलं असावी, कारण दुसरं तसं काही कारण नाही. आणि ती मूर्ती बऱ्याच दिवसापासून पायात आहे आणि त्याच्यामुळे ती एवढी पॅकही झाली होती. त्याच्यामुळे काढणंही थोडंसं डिफिकल्ट, जवळपास पाऊण तास या सर्जरीला लागला.
हे सर, मला माझ्या घरी 4 महिन्यापूर्वी मी आमच्या देवाची खोली आहे तिथं एक उंदीर म्हणून आला, मग मी खुर्चीवर उभं राहून मी काढायला गेलो तर ती खुर्ची स्लिप झाली आणि ते आमच्या देवाची खोली आमच्या समोरच खाली आहे, तर ती विठोबा रखुमाईची मूर्ती खाली कधी पडली ही त्याची काय मला कल्पना नाही. आणि त्या खुर्ची मी खुर्चीवरनं सटकलो, त्या मूर्तीवरती पडलो आणि ती मूर्ती माझ्या पायामध्ये कधी घुसून गेली ते मला काही त्याची कल्पना नाही. अशी ही घटना घडली आणि त्याला आता 4 महिने होतात पूर्ण, 4-3 तारखेला.
हां. अच्छा, मग आता हे काढलंय, काय तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, आता जरा बरं वाटतं आहे ना, आता बरं वाटतं आहे.